नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजचा हा video खूपच महत्त्वाचा आहे, कारण आज मी तुमच्यासाठी महाराष्ट्र सरकारची एक मोठी आणि खरी संधी घेऊन आले आहे. हो मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच आपलं सर्वांचं ST महामंडळ नाशिक विभागामार्फत शिकाऊ उमेदवार भरती दोन हजार सव्वीस सत्तावीस अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुम्ही इंजिनिअरिंग, डिप्लोमा किंवा I T I केलेलं असेल आणि तुम्ही सरकारी क्षेत्रात करिअर शोधत असाल, तर हा video शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आज ही भरती का खास आहे? आजच्या काळात डिग्री असूनही अनुभव नाही या एका कारणामुळे अनेक तरुण तरुणी मागे पडतात. पण मित्रांनो, आज एस टी महामंडळच तुम्हाला तो अनुभव देत आहे. सरकारी संस्थेत प्रत्यक्ष प्रशिक्षण, अनुभवी अधिकाऱ्यांसोबत काम, कामाची शिस्त, जबाबदारी आणि कौशल्य आणि भविष्यासाठी मजबूत पाया. म्हणजेच ही भरती म्हणजे करिअरची परफेक्ट सुरुवात आहे. भरती कोणत्या कायद्याअंतर्गत आहे? ही भरती शिकाऊ उमेदवार अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आणि एकोणीसशे शहाऐंशी या अंतर्गत होत आहे. याचा अर्थ काय? भरती पूर्णपणे सरकारी नियमांनुसार, प्रशिक्षण काळात स्टायपेंड, अधिकृत प्रमाणपत्र आणि भविष्यात नोकरीसाठी मोठा फायदा. कोण अर्ज करू शकतो? या भरतीसाठी पात्र उमेदवार आहेत engineering graduates, diploma holders, I T I pass candidates. वेगवेगळ्या ट्रेड्स आणि विभागांमध्ये तुमच्या शिक्षणानुसार प्रशिक्षण दिलं जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमचं शिक्षण इथे प्रत्यक्ष कामात बदलणार आहे. ही फक्त भरती नाही, ही संधी आहे. मित्रांनो, ही फक्त काही महिन्यांची ट्रेनिंग नाही, ही आहे शिकण्याची संधी, अनुभव मिळवण्याची संधी, सरकारी क्षेत्रात ओळख निर्माण करण्याची संधी आणि स्वतःवर विश्वास वाढवण्याची संधी. आज तुम्ही शिकाऊ उमेदवार असाल, पण उद्या तुमचं नाव एका अनुभवी उमेदवारांच्या यादीत असेल. महत्त्वाची तारीख. मित्रांनो, अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. शेवटच्या दिवसाची वाट पाहू नका, कारण संधी वेळ पाहत नाही. अर्ज कुठे आणि कसा मिळेल? अर्जाचा विहित नमुन्यातील फॉर्म तुम्हाला पूर्णपणे मोफत मिळणार आहे. ठिकाण आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, नाशिक विभागीय कार्यालय, एन डी पटेल रोड, शिंगाडा तलाव, गडकरी चौक, नाशिक चार दोन दोन शून्य शून्य एक. अर्ज पूर्णपणे मोफत, कोणतीही शुल्क नाही. सुट्टीचे दिवस वगळून कार्यालयीन वेळेत उपलब्ध. संपर्क माहिती. जर अर्ज भरताना काही अडचणी येत असेल तर आम्हाला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. मित्रांनो, आज अनेक जण म्हणतात सरकारी नोकरी मिळत नाही, पण आज मी तुम्हाला सांगते, सरकारी संधी मिळत आहे, फक्त ती ओळखण्याची गरज आहे. ही संधी तुमच्या भविष्यासाठी आहे, तुमच्या कुटुंबाच्या अभिमानासाठी आहे आणि तुमच्या स्वप्नांसाठी आहे. म्हणून आजच अर्ज घ्या, आजच तयारी करा आणि तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा द्या. जर हा video उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सरकारी भरती update साठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय ST महामंडळ.